Kadiche thalipeeth कोणाला नाही आवडत. गरमागरम आयते मस्त काही काकडीचे थालीपीठ या पावसाच्या दिवसात मिळाले तर फारच छान. मस्त हे खमंग काकडीचे थालीपीठ बनवून तयार होते आणि विदर्भामध्ये तर थोडं चटपटीत एक्स्ट्रा असते कोणतेही पदार्थ, त्यामुळे खूप छान हे थालीपीठ बनणार आहे. तर थालीपीठ बनवण्यासाठी मी इथे एक काकडी घेतली. काकडीला छान दोन्ही साईडने कापून घेतलं. आधी ती स्वच्छ धुवून घेतली. अशी सोलून घ्यायची मस्तपैकी. काही साल मी त्यालाच राहू दिले, नाही सोलून घेतली तरी चालते. मस्तपैकी अशी खिसून घेतली. मीडियम साईजचे जे ब्लेड असतात त्यांनी किसून घेतली. आणि ही काकडी किसून झाल्यानंतर यामधलं पाणी वगैरे अजिबात काढायचं नाही. त्यामध्ये थोडंसं टाकायला आपल्याला वाटण बनवायचं आहे. तर हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक याचं वाटण बनवून घेते. हिरवी मिरची पाव हिरवी मिरची मी जास्त वापरणार आहे, लाल मिरची पावडर मी इथे वापरणार नाही. आता हे मस्त मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेतलं आणि याची ओबडधोबड अशी एक पेस्ट बनवून घेतली. ही यामध्ये टाकून घ्यायची. यामध्ये आपण कणकीचा वापर नाही न करता ज्वारीचं जे पीठ असते ते यामध्ये टाकणार आहे. एक मोठी वाटी भरून ज्वारीचं पीठ टाकलं आणि छोट्या वाटी भरून तांदळाचं पीठ आणि छोट्या वाटीनेच एक वाटी बेसन यामध्ये टाकून घेतलं आपण. त्यानंतर अर्धा बारीक कापून मी कांदा घेतला, एक मोठ्या कांद्यामधला अर्धा कांदा कापून घेतला आणि अर्धाच टोमॅटो घेतला. आवडत असेल तर तुम्ही पूर्णही टोमॅटो घेऊ शकता. त्यानंतर कोथिंबीर टाकून घेतली, एक चमचा तीळ टाकून घेतले. त्यानंतर पाव चमचा हळद टाकून घेतली, ऑप्शनल आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. लाल मिरची पावडर आपल्याला टाकायची नाही आहे. आणि एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरं. त्यानंतर दोन चमचे दही टाकून घ्यायचं. दही जर नसेल तुमच्याकडे तर लिंबाचा रस टाकला तरी चालते. आणि मस्तपैकी हाताने हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आधी तर, आणि नंतर मग यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून आपण थालीपीठसाठी हे मिश्रण रेडी करू शकतो. तर काकडीमधलं पाणी असते सुरुवातीला, त्याच पाण्याने आपल्याला ओलं करायचं असते आणि नंतर आपल्याला नॉर्मल पाणी टाकून आपल्याला हे सेट करायचं असते. जसं आपल्याला तव्यावर व्यवस्थित स्प्रेड करता येईल तशा पद्धतीने हे आपल्याला मिश्रण भिजवून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता, तुमच्या कन्सिस्टन्सी व्हिडिओमध्ये लक्षात येत असेल की तव्यावर आपल्याला स्प्रेड करता आलं पाहिजे, त्याचं थालीपीठ बनवता आलं पाहिजे, इतकं मी ते पातळ बनवलेलं आहे. आता इथे मी तवा गरम करून घेतला. तव्याची छान वाफ निघायला पाहिजे इतका फुल फ्लेमवर हा गरम करून घ्यायचा. सगळ्यात आधी लोखंडी तवा आहे, तुम्ही नॉनस्टिक तवा वापरला तर तुम्हाला जास्त तेल वापरायची गरज राहणार नाही. तव्याला तेल लावून घेतलं मी. त्यानंतर एक चमचा यावर हे मिश्रण टाकून घेतलं आणि मस्तपैकी हात ओला करायचा थंड पाण्याने, आणि थंड पाण्याने हात ओला केला की नंतर ते थालीपीठ असं फैलवायचं किंवा स्प्रेड करायचं हाताने. हाताला जर चटका लागला तर आणखी थंड पाण्यात हात बुडवून थंड हाताने हे फैलवून घ्यायचं किंवा व्यवस्थित असं गोल करून घ्यायचं. त्यानंतर त्यावर मी तीळ टाकून घेतले, साधारण असे चिमूट भरून, म्हणजे वरून दिस छान दिसायला पाहिजे यासाठी. आणि मस्त साईडने तेल टाकून घेतलं याला आणि व्यवस्थित आता ते आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे तव्यावर. आता अशा हळूवारपणे त्याला आपल्याला काढायचं आहे. खूप आपण तेल लावलेलं आहे त्यामुळे खूप जास्त चिटकून बसलेलं नसणार आहे ते. जर तुम्ही तवा जर रोज असा घासत असणार तर थोडंसं मिठाच्या पाण्याने आधी खरपूस त्याला करून घ्यायचं, मिठाचं पाणी टाकून त्यानंतर हे थालीपीठ टाकायचे त्यावर. आणि मस्तपैकी दुसरंही थालीपीठ बनवून घेत आहे मी. अशा पद्धतीनं मस्त खरपूस असे थालीपीठ हे बनव बनवल्या जात आहे आणि अजिबात एकही थालीपीठ तव्याला लागलेलं नाही आहे, व्यवस्थित असे ते निघत आहे. दुसरं पण थालीपीठ आपलं रेडी आहे. परत एकदा मी तुम्हाला तव्यावर कसं स्प्रेड केलं मी ते हे तुम्हाला दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकता असे दोन तीन थालीपीठ मी बनवून घेतले होते. व्यवस्थित हे थालीपीठ होते आणि तव्यावर पण व्यवस्थित आपल्याला स्प्रेड करता येते. अजिबात आपण गव्हाची कणिक टाकली नाही त्यामुळे अजिबात चिपकून बसणार किंवा असं काहीच नाही. ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे, खूप हेल्दी आहे, त्यामुळे हे थालीपीठ हेल्दी बनणार आहे. चवीलाही तितकेच भन्नाट असे लागते हे थालीपीठ. आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या यामध्ये आणखीही ॲड करू शकता अशा पद्धतीने थालीपीठ बनवायला. कसे वाटले थालीपीठ तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.